तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिलं आहे की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे दहावा आणि आपले सबस्क्रायबर्स एकशे पंच्याहत्तर, म्हणजे आपले कालपासून फक्त चार सबस्क्रायबर्स वाढले. ते काल आपले एकशे चौर एकाहत्तर होते, आज एकशे पंच्याहत्तर झाले. तर सर्वात आधी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या एडिटर मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपलं एक हजारचं टार्गेट कंप्लीट झालं की आपण लगेच आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू. तुम्हाला माहितीच आहे की आपण आपले एक हजार सबस्क्रायबरचं टार्गेट कंप्लीट झालं तीस दिवसामध्ये की आपण फ्रीमध्ये ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहे. सो लवकरात लवकर जा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपलं एक हजार सबस्क्रायबरचं टार्गेट कंप्लीट करा. जसं की तुम्हाला आता व्हिडिओचं थंबनेल बघून समजलं असेल की आज आपण श्रीलिपी फॉन्टचा पार्ट टू आणला आहे. सो आता बघू आपण की हे फॉन्ट कसे कन्वर्ट करायचे. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, तुमच्याकडे एक ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं, इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर. हे प्ले स्टोअरला अवेलेबल आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ज्या कोणत्या नावाला श्रीलिपी फॉन्ट अप्लाय करायचा ते नाव इथे टाईप करून घ्यायचं. क्लिअर करू याला, परत ओपन करू. नेटवर्क इश्यू तो कधी कधी ॲप्लिकेशनचा या झाल्यानंतर इथं काय करायचं, आपल्याला फर्स्ट नंबरला श्रीलिपी आहे, श्रीलिपीवर क्लिक करायचं. श्रीलिपीवर क्लिक केल्यानंतर आता इथं जसं काही आपण टाईप करून घेऊ गणपती बाप्पा मोरया. ओके, इथून करू श्रीलिपीवर क्लिक, इथून करायचं कॉपी. आता कॉपी केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं. पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथं करायचं एडिटवर क्लिक, इथं डिलीट करायचं आणि पेस्ट करून घ्यायचं टेक्स्ट. आता हा पेस्ट केला, आता तुम्हाला इथं काय करायचं, फॉन्टवर क्लिक करायचं. फॉन्टवर क्लिक केल्यानंतर माय फॉन्टवर क्लिक करायचं आणि इथे फाईल मॅनेज, इथं फाईलचं ऑप्शन दिसतो, यावर जाऊन फॉन्ट ॲड करून घ्यायचे. जसं की आपला पहिला फॉन्ट दिला आहे बघा, श्रीलिपी झिरो सातशे, हा बघा, हा पण एक फॉन्ट आहे. तुम्हाला वरती दिसत असेल कसं चेंजेस होतात फॉन्टमध्ये, तर तरी पण मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवर. हा एक फॉन्ट आहे आपला श्रीलिपीचा. आपल्या फॉन्ट जे फॉन्टचा फर्स्ट पार्ट होता त्यामध्ये पण आपण युनिक लेवलचे फॉन्ट दिलेत पूर्ण श्रीलिपीचे, आणि हा सेकंड पार्ट आहे फॉन्टचा. जर तुम्हाला फर्स्ट पार्ट पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूबला तो आला आहे, तुम्ही जाऊन तो बघू शकता. हा बघा, हा एक आहे. हे जास्त तर लग्नपत्रिकेमध्येच फॉन्ट यूज होतात श्रीलिपीचे, आणि काही होल्डिंगचे वगैरे डिझाईन असतात, हॉटेलचं मेनू कार्ड किंवा हॉटेलचे जे पोस्टर असतात त्यामध्येही यूज करतो आपण. आणि आता आपल्यासोबतच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक दिली, तुम्ही इन्स्टाला पण जाऊन फॉलो करा, कारण इन्स्टाला आपण डेली व्हिडिओ पोस्ट करत असतो ज्यामध्ये आपण एडिटिंगशी related short tips and tricks शिकवत असतो. सोबत व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टा लिंकच्या खाली टेलिग्रामची लिंक पण दिली आहे, तुम्ही टेलिग्रामलासुद्धा जॉईन करा, कारण की आपण ते डेली मटेरियल अपडेट करत असतो. हे फॉन्ट तुम्ही इझिली इथे डाउनलोड करू शकता. यामध्ये जर तुम्हाला इकडच्या साईडला काही लाईन्स वगैरे ॲड करायचे असतील तर तुम्ही इझिली ते इथून करू शकता. जसं की इथं करून घेऊ आपण. हे बघा, तुम्ही बघितलं असेल लग्नपत्रिकेमध्ये ते वरच्या साईडला गणपती बाप्पा श्री गणेशाय नमः म्हणून असं एक फॉन्ट असतं, वरती नाव असतं, त्या टाईपमध्ये हे दिसते. त्यानंतर इथे बरेच सारे आपण तुम्हाला फॉन्ट दिले जे की पूर्ण युनिक लेवलचे आणि नवीन आहेत.
आता हे फॉन्ट कसे डाउनलोड करायचे तर तुम्हाला काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे सबस्क्राईब केल्याचा. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच फर्स्ट नंबरला व्हॉट्सॲपची लिंक दिली आहे आपण, तर व्हॉट्सॲपच्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मला व्हॉट्सॲपला सेंड करायचं आहे आणि खाली टाईप करायचं आहे shreelipi font, असं shreelipi font टू करा. म्हणजे मी तुम्हाला जे आता ही टूची जी फाईल आहे ती तुम्हाला पाठवेल. जर तुम्ही shreelipi font वन केला तर मी तुम्हाला जो फर्स्ट पार्ट आहे त्यामधली फाईल पाठवून देईल. तर मग आता तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सॲपला सेंड करा स्क्रीनशॉट आणि खाली नाव टाकायचे तुम्हाला shreelipi font टू. तर मग इझिली तुम्हाला फाईल भेटेल आणि फाईलला कुठलाही पासवर्ड वगैरे नाही, ती एक फक्त तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन आर ए आर नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यामधून तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता फाईल, किंवा फाईल मॅनेजरमध्ये होत असेल तर फाईल मॅनेजरमधून सुद्धा तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता. इझिली तर तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये हे फॉन्ट डाउनलोड होऊन जातील. आणि पूर्ण फॉन्ट जे ट्रेंडिंगला चालणारे असतात, जे तुम्ही बघितले असेल भरपूर साऱ्या डिझायनरच्या डिझाईनमध्ये ते फॉन्ट आपण तुम्हाला दिले आहेत. तुम्ही इझिली तर तुम्हाला जसे हवेत त्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही यूज करू शकता. बोल्ड फॉन्ट पण आहेत, रेग्युलर पण आहे, मीडियममध्ये पण दिले आहेत, काही काही बोल्ड पण आहे, काही काही थोडे लाईटमध्ये पण आहेत. बघू शकता हे फॉन्ट. इथून तुम्ही व्यवस्थितरित्या अलाईन वगैरे केलं तर ते आणखी अट्रॅक्टिव्ह वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, विसरू नका की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहे. जेव्हा एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील तेव्हा आपण ग्राफिक डिझाईनचा क्लास फ्रीमध्ये लॉन्च करणार आहोत. तर लवकरात लवकर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपले एक हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट कंप्लीट करा.